राज्यभरामध्ये परतीच्या पावसानं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेत शेत आहे का तळा आहे हे कळायला मार्ग नाही. लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली गेलेली आहे आणि पाण्याखाली गेल्या कारणानं एवढंच नाही तर सोयाबीन आणि उडीद आणि मूग हे प्रचंड नुकसानीत आहे. 100% नुकसान झाल्या कारणानं सरकारनं 100% नुकसान द्यावी आणि जमीन नदीकाठची काठच्या भागाची जी जमीन आहे ती पूर्ण वरबडून गेलेली आहे. त्याच्यामुळे सरकारला क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं विनंती आहे की तातडीनं पंचनामे करा आणि सरसकट 100% नुकसान भरपाई द्या.
महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि Latur मध्ये पावसाने हाहाकार माजवला आहे, हे आपण पाहतोय, अनुभवतोय. Latur जिल्ह्यामध्ये पर्जन्यमानामुळे अतोनात नुकसान झाल्याची माहिती आमच्यापर्यंत येते आणि शासनानं तातडीनं पंचनामे करावेत, शेतकऱ्यांना, नागरिकांना मदत करावी आणि सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा.